राजेंद्ररावांचं नाव घेते, तुम्ही सगळे कान देऊन ऐका.
वा वा.
Thank you.
मी आईवर तयार केलेली कविता आपल्यास म्हणून दाखवते. या धरणी मातेवर पहिला श्वास घ्यायला लावणारी आई माझी, कुशीत घेऊन वात्सल्याची माया बालसंगोपन करणारी आई माझी, प्रेमाने आनंदाने ममतेने कुरवळणारी आई माझी, अविरत संस्काराचे धडे देणारी, कर्तव्याचे पालन करणारी अशी गुरुमाऊली आई माझी, संकटकाळी धीर देणारी, सुखदुःखात सहभागी होणारी आई माझी, श्रमसाफल्याची रात्रंदिवस कष्टाची ओझे झेलवणारी, उच्च शिक्षित करणारी आई माझी, मुलांच्या संस्काराने सुख पाहणारी, सुनेला मुलीप्रमाणे वागवणारी, नातवंडांना खेळवणारी आई माझी, यशाच्या उंच शिखरावर नेऊन सोडणारी, आशीर्वादाचे हात ठेवणारी आई माझी, शेवटच्या श्वासापर्यंत क्षणोक्षणी मायेच्या ममतेच्या वागवणारी आई माझी.
अनिल रावांसारखा जोडीदार मला जन्मजन्मी हवा.
हो हो, काही जणांना विचारा, खरंच हवाय का?
पुढच्या वर्षी चेंज.
सगळ्या रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे, सगळ्या रूढी परंपरेत आहे विज्ञानाचे धागेदोरे, अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे, अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय तुझ गौरी कुंदरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिकर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा राखताये सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर.